नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. प्राध्यापक जोग पांडुरंग शास्त्रींचं बोलणं मन लावून ऐकत होते. पांडुरंग शास्त्रींच्या ज्ञानसाधनेची त्यांना थोडीफार माहिती होती, परंतु शेक्सपियरच्या वाङ्मयावर त्यांचा एवढा मोठा अधिकार होता हे त्यांना माहिती नव्हतं. त्या गोष्टीचं त्यांना आश्चर्यही वाटत होतं. म्हणून काहीशा भारावलेल्या मनस्थितीत ते त्यांचं कथन पुढं ऐकत होते. समोरच्या विद्यार्थ्यांचीही तीच गत झाली होती. शास्त्री सांगत होते, शेक्सपियरनं ज्युलियस सीझरमध्ये ब्रुटस ही व्यक्तिरेखा रंगवली आहे. मर्चंट ऑफ व्हेनिसमध्ये अँटॉनिओ चितारलाय. दुय्यम प्रतीचीही चरित्र आहेत. सत्पुरुष हे दुय्यम प्रतीचेच असतात असा अर्थ शेक्सपियरला अभिप्रेत होता असं समजायचं का? आणखी एका बाबतीत शेक्सपियर कमी पडतो. त्यानं राजा जॉनपासून सुरुवात करून आठव्या हेनरीपर्यंत जवळजवळ साडेतीनशे वर्षाचा कालखंड चित्रित केलेला आहे. खरोखर त्याच्या वाङ्मयात केवढ्या मोठ्या कालखंडाचा समावेश आहे. तरीसुद्धा युरोपमध्ये पन्नास पन्नास वर्षात ज्या सांस्कृतिक, आर्थिक, राजनैतिक क्रांत्या झाल्या त्यांची नाटकांमध्ये साधी नोंदही नाही. त्यावेळी समाज आणि समाजाची विचारधारा बदलत होती. त्याचा उल्लेखही शेक्सपियरच्या नाटकात असू नये. मग आमचे दाढी दीक्षित आणि महान संस्कृती रंगवणारे वेदव्यास यांनी लहानात लहान एकही विचारधारा सोडली नाही. त्यांनी लिहिलेल्या इतिहासात सर्व विचारधारांना स्थान आहे. उलट स्वातंत्र्य, समता, बंधुता यांचे मोठमोठे पोवाडे गायले गेले. याची नोंद शेक्सपियरच्या नाटकात नाही. अहो, नोंद घ्यायला लेखणीत शक्ती पाहिजे ना. शेक्सपियर फक्त राजवाड्यात रमला. तत्कालीन प्रवाहाशी आणि सामान्य माणसाच्या जीवनाशी समरस होऊ शकला नाही. आणि म्हणून माझं स्पष्ट मत आहे, शेक्सपियर हा काही जीवनाचा भाष्यकार नाही. क्षणभर ते बोलायचे थांबले, पण सस्मित मुद्रेने प्राध्यापक जोग यांच्याकडे रोखून पाहत म्हणाले, शेक्सपियरच्या चुकांचंच मी वर्णन करतोय याचा अर्थ शेक्सपियरला मी कमी लेखतोय असं नाही हं. वेदांची आज्ञा आहे, गुणांचं वर्णन करा. शेक्सपियरच्या गुणांबद्दल नितांत आदर आहे. माझं शेक्सपियरवर निरतिशय प्रेम आहे. तो मोठा विद्वान साहित्यिक होता. इंग्रजी वाचताना ज्यांनी शेक्सपियर वाचला नसेल त्याच्या बाबतीत वृथागतम तस्य नरस्य जीवित असं म्हणावं लागेल. त्याचं आयुष्य फुकट गेलं. केवळ तो परदेशातला होता म्हणून टीका करीत नाही. अहो, शेक्सपियर जसा जीवनाचा भाष्यकार नाही तसा आपला कालिदासही जीवनाचा भाष्यकार नाही. कालिदासाची सर्व चरित्र घासून पुसून ठेवलेल्या भांड्यांसारखी आहेत, अगदी स्वच्छ. या उलट वेदव्यासांच्या ठाई गुणदोषांनी सजलेला उघड इतिहास लिहिण्याची शक्ती होती. त्यांच्या लेखनात वास्तवता होती. आता शेक्सपियरच्या शोकांतिका तरी कोणत्या आधारावर उभ्या होत्या?
प्राध्यापक जोग नुसतेच प्रश्नार्थक मुद्रेने शास्त्रींकडे बघत राहिले. ते पुढे सांगत होते, शेक्सपियरनं त्याच्या शोकांतिका ग्रीकांपासून घेतल्या आहेत. ग्रीक लोक नियतीला श्रेष्ठ मानतात. सारं काही नियतीच्या हाती म्हणून माणूस नियतीच्या हातचं बाहुलं आहे, ही त्यांची बैठक. याच नियतीच्या बैठकीवर साऱ्या शोकांतिका उभ्या आहेत. आणि म्हणूनच नियतीला ओलांडून जाण्याची, नियतीला उभं करण्याची, नियतीला पकडण्याची शक्ती माणसात निर्माण होऊ शकेल असं लिखाण शेक्सपियर करू शकला नाही. कारण शेक्सपियरकडे तसा वारसाच नव्हता. त्याचं दुर्भाग्य की त्याच्यासमोर कृष्ण आला नाही. जर त्याला कृष्णाचं चरित्र लाभलं असतं तर जसे व्यास कृष्णद्वैपायन बनले तसा शेक्सपियर श्वेतद्वैपायन बनला असता. शेक्सपियरच्या लेखणीत एवढी शक्ती होती, पण बिचाऱ्याला कृष्ण भेटला नाही. आणि म्हणून शेक्सपियर वाचून माणूस उभा होत नाही, पण वैदिक वाङ्मय आणि महाभारत वाचलं की निद्रिस्त माणूस जागा होईल. जागा असेल उठून बसेल, बसला असेल तर चालू लागेल, चालत असेल तर धावू लागेल. एवढी शक्ती आपल्या वाङ्मयात आहे. शेक्सपियरच्या लिखाणात ही शक्ती मुळीच नाही. सिंहाची झडप अथवा गरुडाची झे झेप नाही. पोपट बोलू लागला म्हणजे चांगला बोलतो. कोकिळेचं ओरडणं कर्णमधुर वाटतं, त्याच्यामध्ये गरुडाची शक्ती नाही. शेक्सपियरचं असंच आहे. याचं कारण नियती आणि स्वभाव यांच्यासमोर माणूस अगतिक आहे या समजुतीवर शेक्सपियर उभा आहे. त्याच्या शोकांतिकांमध्ये नियतीबरोबर मानवी स्वभाव आहे. मानवी स्वभाव दुरतिक्रम्य आहे. शेक्सपियरला तो मान्य आहे आणि म्हणूनच तो म्हणतो, तुम्ही तुमचा स्वभाव बदलू शकत नाही. तुमच्या स्वभावाबरोबर तुम्हाला वाहत गेलं पाहिजे. मनुष्य जीवन म्हणजे नियती आणि स्वभाव याचं हातचं खेळणं आहे असं शेक्सपियर मानतो. याप्रमाणे शेक्सपियरच्या शोकांतिकांवर पांडुरंग शास्त्री जवळपास तासभर बोलले. त्याचा नियतिवाद कसा याच्यावर प्रकाश टाकला. त्यांनी केलेलं शेक्सपियरचा वाङ्मयांचं रसग्रहण हे पाहून प्राध्यापक जोग अतिशय थक्क होऊन गेले. एकही मुद्दा ते शास्त्रींचा खोडू शकले नाहीत. उलट त्यांचं कथन ऐकून अदबीनं म्हणाले, शास्त्रीजी, मी शेक्सपियरच्या वाङ्मयावर पी एच डी केली आहे, पण आपला दृष्टोत्पत्तीस आणलेले नवीन मुद्दे हे सर्वस्वी मला नवीन आहेत. शेक्सपियरच्या वाङ्मयावर देखील आपण एवढ्या अधिकारवाणीनं बोलता हे मला माहीत नव्हतं. त्यांच्या वाङ्मयांचा आपण एवढा सखोल अभ्यास केला असेल असं तर मुळीच वाटलं नव्हतं. पांडुरंग शास्त्री चटकन हसून उत्तरले, गुरुजनांपुढे सतरंजीवर बसून मी सारं शिकलो. बेंचेसपेक्षा, बॅरियरपेक्षा सतरंजीवरच्या सुसंवादातलं शिक्षण हे अधिक आत्मीयतेने होतं. या शिक्षण पद्धतीत मानवतेचा स्पर्श असतो. आपल्या प्राचीन गुरुकुलांमध्ये ह्या पद्धतीनं शिक्षण दिलं जायचं, पण ती उज्ज्वल परंपरा आपणच सोयीस्कररित्या विसरलो.
तुम्ही तुमची अडचण मला सांगितली, त्यावर मी असं सुचवतो की फक्त सहा महिने या पद्धतीनं विद्यादान करावं आणि त्यानंतर आपण बेंचेससंबंधी निर्णय घेऊ. आता सहा महिन्यांनंतर प्राध्यापक जोग पूर्ण समाधानी झालेले होते. पाठशाळेच्या परंपरेवर त्यांचं प्रेम जडलं होतं. तत्त्वज्ञान विद्यापीठाबद्दल आणि त्यामध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांविषयी आत्मीयता वाटायला लागली. त्यांची समाधानी वृत्ती पाहून शास्त्रींनाही आता बरं वाटलं होतं. अशा तऱ्हेनं बेंचेसचा प्रश्न निकालात निघाला होता. प्राध्यापक जोग यांचा निरोप घेऊन पांडुरंग शास्त्री तिथून निघाले. त्यांना आता विद्यार्थ्यांशी हितगुज करायचं होतं. विद्यार्थ्यांशी विचारांची देवाणघेवाण करण्याचा त्यांचा नित्याचा परिपाठ होता. तरुण विद्यार्थ्यांना भेटताना त्यांना नेहमी हर्ष होत असे. विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी जात असताना त्यांच्या मनात डॉक्टर राधाकृष्णन यांच्याविषयीचे विचार चालले होते. सरकारी प्रोटोकॉल आप मला पाळता येणार नाहीत अशा आशयाचं पत्र त्याच दिवशी त्यांनी दिल्लीला रवाना केलं होतं. प्रोटोकॉलमधून मिरवण्याची सवय झालेली सरकारी उच्चपदस्थ मंडळी प्रोटोकॉलशिवाय खचितच येणार नाही असं वाटून त्यांनी तो विषय मनावेगळा करायचं आता ठरवलं होतं. तत्त्वज्ञान विद्यापीठाच्या प्रवेशद्वारापाशी शास्त्री आपल्या सहकाऱ्यांसमवेत उभे होते. उपराष्ट्राध्यक्ष डॉक्टर राधाकृष्णन यांच्या स्वागतासाठी ते प्रवेशद्वारापाशी येऊन थांबले होते. डॉक्टर राधाकृष्णन यांनी प्रोटोकॉल झुगारून तत्त्वज्ञान विद्यापीठाला भेट देण्याचं मान्य केलं. तसे आदेश त्यांनी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना दिले. चौदा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावन्नच्या तत्त्वज्ञान विद्यापीठात अनौपचारिक उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न होणार होता. तो कार्यक्रम झाल्यानंतर उपराष्ट्राध्यक्ष पुढे समिट कॉन्फरन्सला जाणार होते. त्यावेळी पुन्हा प्रोटोकॉल सुरू होणार होता. मात्र तत्त्वज्ञान विद्यापीठ भेटीच्या संदर्भात डॉक्टर राधाकृष्णन यांनी दिलेल्या आदेशाचं पालन मुख्यमंत्र्यांना करावंच लागलं होतं. आणि म्हणूनच एकाही पोलिसानं विद्यापीठाच्या आवारात प्रवेश केला नव्हता. कुणा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यालाही आत प्रवेश मिळाला नव्हता. एक तत्त्वचिंतक या नात्यानं राधाकृष्णन विद्यापीठात उपस्थित राहणार होते. त्यामुळे सरकारी सुव्यवस्थेच्या शृंखला रस्त्यावरच पडून राहिल्या होत्या. पांडुरंग शास्त्री तिथे प्रवेशद्वारापाशी उभे होते. त्यांच्या मनात मात्र तेव्हा विचारांचं काहूर माजून राहिलं होतं. त्याला कारणही तसंच होतं. जपानहून पायदेशी परतल्यावर त्यांनी खऱ्या अर्थानं महान कार्याची मुहूर्तमेढ रोवली होती. वैश्विक कार्याचा प्रारंभ करताना त्यांच्याजवळ काहीच नव्हतं, धन नव्हतं किंवा वडील मंडळींचं पाठबळही नव्हतं. अशा परिस्थितीत त्यांच्या संपर्कात येणारे लोक त्यांना वित्त उभारणीचा सल्ला द्यायचे. पैशाशिवाय तुमचं कोणतंही कार्य होणार नाही असा व्यवहारीपणाने जो तो सांगायचा.
सतत विरोधी सूर त्यांना ऐकायला मिळत होता. त्या सर्वांना तोंड देत पांडुरंगशास्त्री एकाकी उभे होते. एखादी गोष्ट विचारपूर्वक ठरवली म्हणजे ते ठामपणे उभे राहत असत. त्यांच्या निर्धारात कोणताही बदल होत नसे. मनात किमपी चलबिचल होत नसे. दुसऱ्यांच्या प्रभावानं त्यांचे ठाम विचार विरघळत नसत. प्रतिकूल परिस्थितीतही आपल्या विचारांशी तडजोड करण्याचा त्यांचा स्वभाव नव्हता. परमेश्वराच्या प्रेरणेनं जे त्यांना स्फुरलं त्यात कोणत्याही परिस्थितीत बदल करण्याची त्यांची मुळीच सिद्धता नव्हती. आणि म्हणूनच भोवतालचं सारं जग जेव्हा सतत प्रतिकूल मतप्रदर्शन करीत होतं तेव्हा ते आपल्या भूमिकेवर तितक्याच ठामपणे उभे होते. सतत विरोधी सूर ऐकायला मिळाल्यानंतर मन थोडंफार दुःखी कष्टी होणं स्वाभाविक आहे. हा मानसिक ताणतणाव सहन करण्यापलीकडे त्यांच्या हातात त्यावेळी काहीच नव्हतं. या विचारात पांडुरंगशास्त्री प्रवेशद्वारापाशी उभे होते. एवढ्यात दूरवरून ठाणे शहराच्या बाजूनं गाड्यांचा ताफा येताना दिसला. आले आले बरं का, अशी कुजबूज पांडुरंगशास्त्रींच्या सभोवती सुरू झाली. काही क्षणात गाड्यांचा ताफा तत्वज्ञान विद्यापीठाच्या प्रवेशद्वारापाशी येऊन उभा राहिला. काळ्या रंगाच्या अँबॅसेडर मोटारीतून डॉक्टर राधाकृष्णन उतरले. त्यांच्या व्यक्तिमत्वाला शोभेल अशीच त्यांची वेशभूषा होती. गळाबंद पांढरा शुभ्र कोट, शुभ्र धोतर, पायात काळे बूट, डोईवर दाक्षिणात्य पद्धतीचा पांढरा शुभ्र फेटा या वेशातली त्यांची उंचीपुरी सडपातळ मूर्ती उठून दिसत होती. पांडुरंग शास्त्रींनीही नेहमीप्रमाणे पोशाख परिधान केला होता. खादीचा सदरा, शुभ्र धोतर, डोळ्यावर काळ्या फ्रेमचा चष्मा, डोईवर गांधी टोपी या त्यांच्या वेशभूषेत फरक पडला नव्हता. पांडुरंग शास्त्रींनी पुढे येऊन डॉक्टर राधाकृष्णन यांचं स्वागत केलं. तेव्हा हात जोडून राधाकृष्णन म्हणाले, आपल्याला भेटून आनंद वाटला. या पवित्र ठिकाणी मी मुद्दाम माझ्या नातेवाईकांना बरोबर घेऊन आलोय, प्रोटोकॉल झुगारून. वा, माझं भाग्य म्हटलं पाहिजे. एव्हाना अन्य गाड्यांतून त्यांची नातेवाईक मंडळी उतरत होती. मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आणि अन्य काही सरकारी मंडळी थोडी बाजूला उभी होती. पांडुरंग शास्त्रींनी त्यांचंही स्वागत केलं. मग ते डॉक्टर राधाकृष्णन यांच्याबरोबर विद्यापीठाच्या दिशेने जायला निघाले. त्यांच्याबरोबर शास्त्रींचे सहकारीही विनयानं चालू लागले. काही वेळ विद्यापीठाच्या आवारात सर्वजण स्थानापन्न झाले. पोलीस अधिकारी त्यांचा लवाजमा विद्यापीठाच्या आवाराबाहेर उभा होता. डॉक्टर राधाकृष्णन यांच्या आदेशानुसार त्यांच्यापैकी एकाही पोलिसानं आवारात पाय ठेवला नव्हता. विद्यापीठाच्या परिसरात उरली होती ती फक्त यजमान मंडळी आणि डॉक्टर राधाकृष्णन यांचं जवळपास बत्तीस जणांचं कुटुंब.
तत्वज्ञान विद्यापीठाच्या परिसरात पाऊल ठेवताच ही कुटुंबीय मंडळी अक्षरशः हरखून गेली. विद्यापीठाचा परिसर त्यांना अतिशय आवडला. यजमान मंडळींच्या अकृत्रिम वागण्यामुळे पाहुणे मंडळींना तिथे आपलेपणा वाटू लागला. सरकारी पाश रस्त्यावर राहिल्यामुळे मोकळेपणा वाटत होता. त्यामुळे ही पाहुणे मंडळी विमुक्तपणानं इतस्ततः वावरत होती. लहान मुलं स्वच्छंदीपणानं बागडत होती. डॉक्टर राधाकृष्णन यांची नातसून देखील आपल्या मुलाला तिथे मोकळेपणानं खेळवत होती. नातलग मंडळी अशा तऱ्हेनं तिथं रमली असताना डॉक्टर राधाकृष्णन तत्वज्ञान विद्यापीठाची पाहणी करत होते. त्यांच्याबरोबर हिंडताना पांडुरंगशास्त्री त्यांना निरनिराळी माहिती पुरवीत होते. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.